चंद्रयानाच्या यशानंतर देशातील विद्यार्थ्यांना आकाशाला गवसणी घालणारी मोठी स्वप्न खुणावू लागली आहेत. त्यासाठीच one nation one subscription हा उपक्रम महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. देशातील सुमारे 6300 सरकारी उच्च शैक्षणिक संस्था, विद्यापीठं, संशोधन संस्था आणि विकास प्रयोगशाळांना एका केंद्रीय डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे जोडले जाणार आहे. तसेच त्यांना मासिक वर्गणीची सुविधा देखील मिळणार आहे. देशातील 1,80,000 विद्यार्थी आणि संशोधकांना ज्ञानसंपादनासाठी या योजनेचा फायदा होणार आहे. 2025 ते 2027 या पुढील 3 वर्षांसाठी ही योजना राबवण्यात येणार असून त्यासाठी तब्बल 6,000 कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे. यासाठीच पंतप्रधान मोदीजी यांनी one nation one subscription ही योजना सुरू केली आहे. या योजनेला सहाय्य म्हणून मोदी सरकारने PM internship योजना, PM Vidyalakshmi योजना आणि अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशनसारखे उपक्रम देखील सुरू केले आहेत. ही योजना आणि उपक्रम विकसित भारताला आकार देणाऱ्या तरुण पिढीसाठी शक्तिपीठ बनतील.